मी आज बनवली मोड आलेल्या मटकीची उसळ. त्यासाठी मी काल सकाळीच मटकी भिजत ठेवली होती आणि संध्याकाळी स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवली. आज सकाळी त्याला छान मोड आले. मग गरम तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टोमॅटो आणि मीठ घालून ते छान परतवून घेतले आणि मग त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी घालून 10 मिनटं वाफवून घेतले आणि मग त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, हळद, काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट घालून 5 मिनटं परतवून घेतले आणि सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली. मटकी ही शरीराला पचायला अत्यंत हलकी असते आणि मटकीमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतात. मटकीची उसळ ही अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी साहित्य वापरून देखील बनवता येते. मटकी ही शरीराला अतिशय पौष्टिक असते.